मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते नेले, प्रसाद म्हणून पापण्यामध्ये फक्त पाणी तेवढे ठेवले. कारभारणीला घेऊन संघे, कारभारणीला घेऊन संघे आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. साहेबांनी हे सगळं जड अंतःकरणानं सगळं पाहिलं. साहेब गाडीत बसले, औशात आले, बेचैनी वाढली, रात्री झोप येईना. साहेब वारकरी संप्रदायातले आहेत. त्यांनी पांडुरंगाला विचारलं, पांडुरंगा बळीराजाचं माझ्या काय चुकलं सांग, कष्ट करून साऱ्या जगाचं फेडतोय पांग, दुःखाची का लागली एकदाच सारी रांग, सांग देवा सांग काय चुकलं सांग. जेव्हा नदीला पूर आला, आत्मा व्याकुळ झाला, हातात हातबल झालेली माय आणि वाहत गेलेली गाय डोळ्यासमोरून जाता जायना, काय सांगू देवा मला झोप येता येईना, शेतकऱ्याची पाहून दैना मला कसलीच झोप येईना. जेव्हा विचारलं माझ्या मना, जेव्हा विचारलं माझ्या मना होशील का त्यांचा कणा, जेव्हा विचारलं माझ्या मना होशील का त्यांचा कणा, आतून आवाज आला अरे आपली क्रिएटिव्ह आहे ना, आतून आवाज आला अरे आपली क्रिएटिव्ह आहे ना. मग फोन लावला दानशूरांना, फोन लावला दानशूरांना, सोबत आमच्या याना, तिकडून आवाज आला सेवेची संधी द्याना, तुमच्या यज्ञात घ्याना. मग काय, हे सगळं तिकडून जेव्हा फोन आले साहेबाला आम्ही मदत करू, त्यावेळी हृदय आले भरून, वरती हात करून म्हणलो परमात्म्याला सावर पोशिंद्याला. मग साहेबांची धावपळ सुरू झाली, हे कशा प्रकारे आता आपल्याला राबवायचंय. मग साहेबांनी सगळ्या फोन चालू केला. अभय भुतडा फाउंडेशन, ज्यावेळेस मी दानशूर हा शब्द वापरला तो अभय भुतडा फाउंडेशन, क्रिएटिव्ह फाउंडेशन आणि त्या प्रत्येकासाठी तो शब्द समर्पित आहे, ज्याने 1 रुपयाची सुद्धा आपल्याला इथं मदत केलेली आहे. हृदय आले भरून, वरती हात करून म्हणलो परमात्म्याला सावर पोशिंद्याला. मग मध्ये गेला 4-8 दिवसाचा वेळ. शेतकऱ्याला वाटलं इतर नेते जसे येऊन गेले तसेच आमदार साहेब येऊन गेले असतील, पण तसाच येणार तो आपला आमदार कसला. शेतकऱ्यांची अशी भावना होती, वाहून गेली सपने, वाहून गेली स्वप्ने, खरडून गेली माती, संयम ठेवणार किती, विझली आमची मती, खरं सांग देवा कोण देईल गती, होईल का आमची प्रगती, का जावे आम्ही सती. या शेतकऱ्यांच्या भावना होत्या महाराज त्या ठिकाणी. मग आपले साहेब संवेदनशील मनाचा माणूस, जेव्हा तालुक्याला येत्या पत्ती डोक्याची त्यांनी पेटवली बत्ती, जेव्हा तालुक्याला येत्या पत्ती डोक्याची त्यांनी पेटवली बत्ती, घेऊन सारे कर्ण सोबती बळीराजाला दिली हो गती, घेऊन सारे कर्ण सोबती बळीराजाला दिली हो गती. मग काय, भल्या भल्यांची गुंगली मती, अरे अशी मदत तरी मिळणार किती, भल्या भल्यांची गुंगली मती मदत तरी मिळणार किती. मग साहेबांनी बळीराजाला एकच सांगितलं, व्हिडिओ घेतला सगळ्या महाराष्ट्रात तो व्हिडिओ गेला, मदत तरी अशी मिळणार किती? मग साहेब काय म्हणतात या गोष्टीसाठी, साहेबांसाठी टाळ्या वाजवा तुम्ही मित्रांनो. तुला गरज आहे जेवढी, तुला गरज आहे तेवढी, मी मदत करतो तेवढी, असं साहेबांनी त्या ह्याच्यामध्ये सांगितलं. आणि या असं झाल्यानंतर सबंध महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला, सबंध महाराष्ट्रातल्या म्हणतोय, ausa तालुक्याचा गौरव काय हे मी माझ्या शब्दात व्यक्त करतोय. सबंध महाराष्ट्राला काय वाटलं असावं? इडापिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे, असा आमदार मिळू दे, औशात जन्म होऊ दे, मरण कोल्हापुरात येऊ दे. आता ही काय भानगड आहे? म्हणजे मरण कोल्हापूर, औशात जन्म होऊ दे हे ठीक आहे, कारण ausa ही संतांची भूमी आहे आणि असा आमदार औशाला लाभलाय म्हणून औशात जन्म होऊ दे, मरण कोल्हापुरात येऊ दे, ही काय भानगड? राजर्षी शाहू महाराजांचं त्यावेळेसचं व्हिजन आहे मित्रांनो की कोल्हापुरामध्ये कुणीही जरी वारलं तर त्याची अंत्यविधी महापालिका करल. आजही ते गॅझेट आहे. साहेब, माझी या निमित्ताने विनंती राहणार आहे आपल्याला, ausa नगर परिषदमध्ये आपण हा कायदा पास करून घ्या. ज्याला गरज असेल, ज्याची परिस्थिती नाही, आज अंत्यविधीचा सुद्धा खूप खर्च आहे आणि कोल्हापूर महापालिकेला अनेक दानशूर लोक या कामासाठी मदत करतात. तर औशात कोणीही वारलं तर त्याचा अंत्यविधी फुकट झाला पाहिजे गोरगरिबाचा, अशी या ठिकाणी विनंती करतो आणि माझे शब्द, माझ्या भावना या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद धनुभाऊ. खरं तर वाऱ्याचा वेग आणि पावसाचा वेग कधीच आम्हाला कळत नाही, कारण जो तो इथे अट्टल आहे, पण धनुभाऊ आमच्यासाठी आमदार अभिमन्यु पवारच हे विठ्ठल आहे. यानंतर प्रशासनाच्या वतीनं सन्माननीय अविनाशजी कोरडे साहेब हे या ठिकाणी मनोगत व्यक्त करतील. सन्माननीय अविनाशजी कोरडे साहेब.
ठीक आहे. हॅलो, सर्वांना नमस्कार. आदरणीय आमदार साहेब, या कार्यक्रमाचे अध्यक्ष हबप श्री गहिनीनाथ औसेकर महाराज, श्री बी बी ठोंबरे साहेब, अभय भुतडा साहेब, माझे मित्र क्रिएटिव्ह फाउंडेशनचे अध्यक्ष परीक्षित पवार साहेब, तहसीलदार साहेब, सर्व प्रशासकीय अधिकारी कर्मचारी आणि इथे जमलेल्या नागरिकांनो, आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये जो काही पाऊस झाला तो भूत न भविष्यती असा पाऊस झाला. अतिशय मुसळधार पाऊस, सगळ्या नद्या नद्या ओल्यांना पूर आला, धरणं सगळी भरली, पाऊस कंटिन्यू चालू होता. शेतकऱ्यांचं पिकाचं नुकसान झालं, काहींच्या घरामध्ये पाणी घुसलं, संसार उद्ध्वस्त झाले. गुरं, गाई, म्हशी ज्यांना आपण आपल्या परिवारातल्या एखाद्या मुलाप्रमाणे वाढवतो वागवतो असे वाहून गेले. या सर्वाचा आढावा घेण्यासाठी माननीय आमदार साहेबांनी एक बैठक बोलवली होती की प्रशासनाच्या वतीने काय काम चालू आहे, काय मदत करतोय आपण, कुठपर्यंत काम आलेलं आहे. याचा आढावा बैठकीमध्ये साहेबांना कळालं की जे काय आपण मदत करतोय, एखाद्या जर बैल वाहून गेला तर 32,000, म्हैस वाहून गेली तर 35,000 रुपये, ही मदत काय पुरेशी होत नाहीये, तुटपुंजी. ह्याच्यामध्ये जर बैल एखाद्याचा गेला, त्याला जर परत घ्यायचा असला किंवा म्हैस विकत घ्यायची असली तर एवढ्या पैशामध्ये ती काही येणार नाही. तर मग हे पैसे मे बी दुसऱ्या कारणासाठी खर्चून जातील किंवा ह्याचा तुमच्या परिवार उभा राहण्यासाठी तेवढा फायदा होणार नाही. मग साहेबांनी म्हणलं की आपल्याला काय करता येईल, तर मी तेवढीच मदत करतो. साहेब म्हणले की जेवढं प्रशासन मदत करेल तेवढीच मदत मी करतो. 70-80 हजार एका शेतकऱ्याकडे मिळतील आणि त्याला त्याचं जनावर, त्याचं मूल जे काय आहे त्याने वाढवलेलं त्याला परत मिळेल आणि उदरनिर्वाहाचं साधन शेतकऱ्याला पुन्हा मिळेल आणि जे लॉंग टर्मसाठी टिकल. तर अशी पूर्ण व्हिजन घेऊन साहेबांनी आम्हाला आराखडा तयार करायला सांगितला, सर्व लाभार्थ्यांची नावं वगैरे घ्यायला सांगितली आणि प्रशासनाच्या वतीने जे काय आपण लाभार्थी निवडले त्या सर्वांना साहेब म्हणले की आपण तेवढीच मदत करू आणि ह्या कार्यक्रमाची सुरुवात झाली. तर आता कोणीतरी कना कवितेतल्या ज्या ओळी आहेत शेवटच्या की पैसे नको सर मला एकटेपणा वाटला, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, असे जे शेवट आहे त्या कवितेचा. तर मला इथं असं वाटतं की साहेबांनी फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणले नाही, तर स्वतः लढायला तुमच्यासोबत हातात घात घालून उतरले आणि आपल्या शेतकऱ्याला पुन्हा उभा राहण्यासाठी जी काही प्रेरणा पाहिजे ती प्रेरणा दिली. ही जी काही मदत आहे ह्या काय फक्त पैशाच्या स्वरूपात किंवा धान्याच्या स्वरूपातलं हे दान नाहीये, तर हे एक माणुसकीची ओळख आहे की आम्ही सर्वजण संकटामध्ये सोबत आहोत आणि इथून पुढे पण सोबतच राहू, कोणतेही संकट आल्यासाठी त्याचं हे प्रतीक आहे. तर मी इथं जे क्रिएटिव्ह फाउंडेशनचे अध्यक्ष आहेत, माननीय आमदार साहेब आहेत, ठोंबरे साहेब आहेत, भुतडा साहेब आहेत, या सर्वांचं अभिनंदन करतो आणि मनपूर्वक धन्यवाद देतो की त्यांनी हा सगळा प्रोग्राम आखला, शेतकऱ्याला मदत करण्यासाठी ते पुढे धावून आले. त्यांची प्रेरणा घेऊन इतर हातही पुढे सरसावतील. त्याचप्रमाणे आमच्या प्रशासनातील जे ग्राउंड लेवलचे अधिकारी असतील, ग्रामसेवक असेल, तलाठी असेल, कृषी सहाय्यक असेल, यांनी रात्रंदिवस मेहनत करून हे सर्व सर्वेक्षण जास्तीत जास्त लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आणि शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत मिळेल यासाठी अहोरात्र झटले. त्यामुळे मी प्रशासनातील माझ्या सर्व सहकाऱ्यांचेही या ठिकाणी धन्यवाद आणि अभिनंदन करतो. आणि या संकटातून उभं राहण्यासाठी आपल्याला आमदार साहेब सोबत आहेतच, आम्ही सर्व सोबत आहेतच, पण तरी पण आपण एक माणूस म्हणून, गाव म्हणून, समाज म्हणून सर्वजण या संकटाला सामोरं जाऊ आणि असे हजार संकट जरी आले तरी ते आपण झेलून त्याच्यावर मात करू असा मला या ठिकाणी विश्वास वाटतो. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्व आयोजकांचे धन्यवाद. Thank you.
धन्यवाद साहेब, अगदी खरं आहे. दुःखाची झळ आणि वेदनेची कळ ज्याला कळते तोच खरा माणूस. जो वेद नहीं कहते वो वेदना कहती है. उस वेदना को समझने के लिए दिल में संवेदना चाहिए आणि ती संवेदनशील म्हण आहे ती फक्त आमच्या आमदार अभिमन्यू पवार साहेबाकडे. महाराष्ट्राच्या 288 आमदारामध्ये जेव्हा औशाचे आमदार अभिमन्यू पवार साहेब यांचं नाव घेतलं जातं, त्यांचं वेगळेपण ते ह्याच कार्यामुळं ते ओळखले जातात. आपण पाहतो कित्येक संकट येऊ द्या, कसेही येऊ द्या, त्यांनी अहोरात्र मेहनत करून माझ्या परिवारासाठी ausa मतदारसंघ हा मतदारसंघ नसून तो माझा परिवार आहे आणि परिवाराच्या संकटात मी सोबतीनं त्यांच्यासोबत लढायला तयार आहे, त्यांच्यासाठी मदतीला तयार आहे म्हणून हाक देऊन ज्यांनी हे कार्यक्रम आणि ही मदतीची आज त्यांनी घडवून आणली ते आमदार, लोकप्रिय आमदार अभिमन्यूजी पवार साहेब यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी प्रास्ताविक करावं.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो. आज एक अतिशय आगळावेगळा कार्यक्रम एक हात मदतीचा या स्लोगनवर या ठिकाणी होतोय. खास करून या कार्यक्रमाला उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या सगळ्यांचे श्रद्धास्थान पंढरपूर मंदिर समितीचे सहअध्यक्ष आदरणीय हरिभक्त परायण गहिनीनाथ महाराज औसेकरजी, शेतकऱ्याची ज्याची कायमची नाळ जुळलेली आहे, शेतकऱ्याच्या जीवनामध्ये नेहमी पणतीचा दिवा लावलेले आणि त्या भागामधल्या शेतकऱ्यांची पूर्णपणे गरिबी दूर केलेले एक शेतकरी नेते म्हणा, एक उद्योजक म्हणा, ज्या ठिकाणी हात घालल त्या ठिकाणी सोनं होत आहे असं परिस्पर्श असलेले आदरणीय आमचे मार्गदर्शक बीबी ठोंबरे साहेब, या निमित्तानं उपस्थित आत्ताच ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं ते आपल्या विभागाचे उपजिल्हाधिकारी अविनाश कोरडे, घनश्यामजी अडसूळ, आपले तहसीलदार, आपले कासार शिर्शीचे अप्पर तहसीलदार शिवाजीराव कदम, किल्लारीचे अप्पर तहसीलदार सागर मुलिक, आपले तिकडचे BDO Satish Patil, या निमित्तानं उपस्थित आमचे विधानसभेचे प्रभारी संतोष अप्पा मुक्ता, जिल्ह्याचे सरचिटणीस सुभाषरावजी जाधव, आमचे सभापती शेखर तात्या सोनवणे, उपसभापती आदरणीय भीमाशंकरजी राचट्टे, क्रिएटिव्ह फाउंडेशनचे सचिव माझे मित्र प्राध्यापक सुहासरावजी पाचपुते, शिवरुद्रप्पा मुरगे, किरणप्पा उडगे, सुनीलप्पा उडगे, काकासाहेब मोरे, अक्रम खान, आमच्या भगिनी कल्पनाताई डांगे, लहू कांबळे, आमचे युवराजी बिराजदार, प्रवीणजी कोपरकर, सुधीरजी पोद्दार, आमचे हरीश शेठ मालू, परमेश्वर नाना धुमाळ, रवी चिलमे, ऋषालजी देशमुख, रमेश वळके पाटील, राधाकृष्ण जाधव, आमचे अरुणजी मुकडे, गोविंदराव भोसले, दौलतजी वाघमारे, बाबासाहेब पाटील, प्रकाशराव काकडे, सदाशिवराव जोगदंड, आमचे कुंडलिकजी मोरे, किसान संघाचे पदाधिकारी, मंचावरील सर्वच मान्यवर मंडळी आणि समोरील सगळे माझे बंधू भगिनी, शेतकरी मित्रांनो, बंधू भगिनींनो आणि पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, शासकीय अधिकारी, कर्मचारी, खरं म्हणजे ऑगस्ट महिन्याच्या मध्यंतरापासून ते संपूर्ण सप्टेंबर महिना आपल्या भागामध्ये प्रचंड पाऊस झाला. प्रचंड म्हणजे इतका पाऊस झाला की मागच्या 50 वर्षामध्ये पाऊस झाला नाही, इतका पाऊस झाला. उदाहरण द्यायचं असेल तर आपलं जे धरण आहे उटीचं.